राम समर्थ श्रीराम. भाग 8. पंत गेल्यावर सबंध जिल्ह्यातील लोक हळहळले. गेली 50-60 वर्ष पंत गोंदवल्याचं भूषण बनून राहिले होते. कित्येक लोकांना त्यांनी अन्नाला लावलं होतं. कित्येकांना पैशा अडक्याची मदत त्यांनी केली होती. मृत्यूसमयी त्यांचं वय सुमारे 85 वर्षाचं होतं, पण तरीसुद्धा लोकांना अजून ते तरुण असावेत असं वाटे. महाराजांच्या जीवनाच्या दृष्टीने पंतांना विशेष महत्त्व आहे. ज्या आदर्श प्रपंचाचे वर्णन महाराज नेहमी करीत असत तसा संसार पंतांचा होता हे निश्चित. अशा आदर्श संसारामध्ये अध्यात्मदृष्ट्या अत्यंत निरोगी वातावरण असतं. त्या वातावरणामध्ये महाराजांची पहिली 11 वर्ष गेली. लिंगोपंतांच्या वागण्याचा महाराजांवर परिणाम झाला यात शंकाच नाही. पुष्कळ लोक जेवायला घालावं अशी हौस असणं, सहवासाला पुष्कळ मंडळी ठेवणं, पुष्कळ लोकांना पैसे देणं आणि ते परत न आले तरी खंत न बाळगणं, प्रपंचामध्ये दक्षतेने आणि आपलं वजन ठेवून वागणं, कोणाचं अंतःकरण न दुखावणं आणि भगवंताला कधी न विसरणं असे अनेक महत्त्वाचे गुण लिंगोपंतांपासून अनुवंशिकतेने महाराजांच्या ठिकाणी आले आणि ते सगळे परमावधीला पोचले. आजी आजोबा गेल्यानंतर घरामध्ये त्यांचं नसणं बरेच जाणवल्यापासून राहिलं नाही. रावजी प्रपंचामध्ये कामापुरते पाहत असत, परंतु त्यांचं खरं लक्ष जपामध्ये असे. अशा सर्व परिस्थितीमुळे महाराजांना अगदी मोकळीक मिळाली. लग्नाचा जो परिणाम होईल असा अंदाज पंतांनी बांधला होता त्याचा उलटच परिणाम झाला आणि महाराज आता जास्त वेळ ध्यानामध्ये घालवू लागले. त्यांच्या मनामध्ये चाललेली खळबळ ओळखण्याची किंवा समजून घेण्याची पात्रता जवळपासच्या कुणापाशी नसल्याने त्यांना घरी चैन पडत नव्हती आणि म्हणून एक दिवस संधी साधून गुरु शोधार्थ त्यांनी पुन्हा प्रयाण केलं. प्रयाणाच्या अगोदर त्यांनी आपल्या आईला सूचना देऊन ठेवली होती, म्हणून ते गेल्यावर आईबापांनी शोधाशोध केली नाही आणि पांडुरंगावर भार टाकून ते स्वस्थ राहिले. महाराज निघाले तेव्हा त्यांच्या अंगावर एका लंगोटीशिवाय दुसरं वस्त्र नव्हतं. 12 वर्षांचं वय, चांगलं शरीर, सतेज वर्ण, चलाख बुद्धी आणि तोंडी अखंड रामनाम असलेला हा बालब्रह्मचारी सद्गुरूच्या शोधासाठी घर दार कुटुंब सोडून फिरतोय हे बघून प्रत्येक साधनी माणसाला अचंबा वाटायचा.
पोटापुरत्या माधुकरीशिवाय कोणापाशी काही न मागावं आणि जिथे कोणी संत सत्पुरुष आहे हे असं कळेल त्यांच्या दर्शनासाठी जावं, असा क्रम महाराजांनी आरंभला. कोण मनुष्य कोणत्या आध्यात्मिक भूमिकेवर आहे हे महाराजांना त्या मनुष्याला बघितल्याबरोबर कळत असे. पुष्कळ वेळा असं होई की ज्या पुरुषाच्या दर्शनाला हे जात त्याने आपण होऊन स्वतःजवळ असलेली अध्यात्मविद्या त्यांना द्यावी, परंतु यांचं तेवढ्यानी समाधान न होऊन यांनी पुढे जावं. अशा रीतीने परमार्थाच्या मार्गामध्ये असणारे नाना प्रकारचे साधनी लोक महाराजांनी पाहिले. त्या सर्वांनी त्यांना आशीर्वाद देऊन पुढे पाठवलं. कृष्णा आणि वारणा यांच्या संगमाजवळ हरिपूर नावाचं क्षेत्र आहे. तिथे राधाबाई नावाची एक मोठी साध्वी राहत असे. ती अत्यंत सात्विक आणि भोळी प्रेमळ होती. ती भजन करू लागली म्हणजे रामाची मूर्ती डोलत असे. तिला संत सेवेची अत्यंत हौस असून तिच्या घरी फार अन्नदान होत असे. महाराज तिच्याकडे 2 दिवस राहिले आणि तिने त्यांना मिरज येथील सत्पुरुष अण्णाबुवा यांच्याकडे जायला सांगितलं. अण्णाबुवा हे मोठे सिद्ध पुरुष होते. सामान्य लोकांना ते वेड्याप्रमाणे वाटत. पुष्कळ वेळा सकाम बुद्धीने येणाऱ्या माणसांना ते दगड मारीत किंवा शिव्या देऊन वाटेला लावीत. महाराज त्यांच्याकडे गेले तेव्हा ते उकिरड्यावर बसले होते. महाराजांना पाहताच अण्णाबुवा उठले आणि धावत येऊन त्यांनी त्यांना मिठी मारली आणि परमात्मा तुझं कल्याण करील, परमात्मा तुझं कल्याण करील असं म्हणून पुढे जायला सांगितलं. नंतर महाराज देव मामलेदार यांना भेटले. त्यांचे नाव यशवंत महादेव भोसेकर. यांच्या घरी नृसिंहाची कडक उपासना होती. काशीचे एक मोठे अधिकारी संन्यासी यांचे गुरु होते. हे गृहस्थाश्रमी असत. यांच्या पत्नीचं नाव सुंदराबाई. 16व्या वर्षापासून 58 वर्षांपर्यंत यशवंतरावांनी सरकारची नोकरी केली. यांच्या साधुत्वामुळे यांना लोक देव मामलेदार म्हणायचे. यांच्या घरी कुणालाही मज्जाव नसायचा. कुणीही काही खाल्ल्या वाचून जात नसे. हे इसवी सन 1887 साली नाशिक येथे वारले. महाराजांची आणि त्यांची पहिली भेट सटाणे गावी झाली. त्या नवरा बायकोचं महाराजांवर पुत्रवत प्रेम जडलं आणि महाराजसुद्धा त्यांच्या घरी बरेच दिवस राहिले. पुढे ज्या ज्यावेळी काशीला जायचा प्रसंग यायचा त्या त्यावेळी महाराज त्यांच्याकडे राहून मग पुढे जायचे. देव मामलेदार म्हणाले, बाळा, तुला अनुग्रह देण्याचा अधिकार माझा नाही, तू आणखी कोणाकडे जा. तिथून महाराज अक्कलकोटच्या स्वामींकडे गेले. ही फार थोर दिव्य विभूती होती असं महाराज नेहमी सांगायचे. स्वामी अध्यात्मविद्येच्या शिखरावर पोचलेले असून जो खरा जिज्ञासू असेल त्याला खरा लाभ करून द्यायचे, परंतु जो टवाळ असेल त्याच्याशी पिशाच्च वृत्तीने वागायचे.
हे शके 1800मध्ये समाधीस्थ झाले. महाराज जेव्हा अक्कलकोटला गेले त्यावेळी सकाळी 9:10चा सुमार असेल. त्या दिवशी पहाटेपासून स्वामी ओरडत होते, अरे अरे बघ आला रे, आला आला बघ तो आला, कसा माझा बाळ आहे, आला रे, त्याला कोणी बोलाल तर याद राखा. लोकांना याचा अर्थ कळत नव्हता. महाराज ज्यावेळी दिसले त्यावेळी स्वामींच्या डोळ्यांमध्ये अश्रू आले. महाराजांनी त्यांना साष्टांग नमस्कार घातला. स्वामींनी यांना आपल्या कुशीमध्ये घेतलं. माझा बाळ, माझा बाळ असं म्हणून पाठीवर हात फिरवला, डोक्याचं अवघ्राण केलं आणि तुझं काम माझ्याकडे नाही असा सरळ जबाब दिला. महाराज उठले तेव्हा स्वामींनी आपल्या समोरच्या डाळिंबाच्या दाण्यांनी भरलेलं जे ताट होतं ते त्यांना दिलं. महाराजांनी आपण थोडा प्रसाद घेतला आणि बाकीचे सर्व दाणे वाटून टाकले. श्रीराम समर्थ श्रीराम.